नमस्कार. आज आपण एका अत्यंत पूजनीय आणि काय म्हणतात त्याला, गूढ व्यक्तिमत्वाचं जीवनाचा आणि शिकवणीचा मागोवा घेणार आहोत, श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे, म्हणजे एका कथाकथन परंपरेतील संहितेनुसार आपण त्यांच्या आगमनापासून त्यांच्या नंतरच्या चिरंतन अस्तित्वापर्यंतचा प्रवास उलगडून पाहू.
हो.
या चर्चेतून या महान गुरुचं कार्य आणि त्याचा आजही काय अर्थ आहे हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
खरंय. आणि हा मागोवा घेताना मला वाटतं 1856च्या आसपासचा काळ लक्षात घ्यायला हवा.
बरोबर.
भारतात तेव्हा म्हणजे मोठे सामाजिक राजकीय उलथापालथ सुरू होती. जुन्या गोष्टी बदलत होत्या आणि लोकांना एका आधाराची, एका मार्गदर्शनाची तीव्र गरज होती. अशा वेळेस एका जिवंत गुरुची, ज्यांच्याकडून प्रत्यक्ष अनुभव मिळेल अशा गुरुची ओढ वाढली होती. आणि याच पार्श्वभूमीवर स्वामी समर्थांचं आगमन झालं, जे खूप गूढ होतं.
हो, सुरुवात तिथूनच करूया. साल 1856, महाराष्ट्रातलं अक्कलकोट गाव. आणि एकाएकी तिथे एक तेजस्वी पण अगदी साधी व्यक्ती प्रकट होते. उंच, आजानबाहू, डोळे असे की वय कळू नये आणि अंगावर फक्त एखादं वस्त्र.
अगदी.
त्यांच्या येण्याबद्दल विचारलं तर कधी म्हणायचे, आम्ही त्या वडाच्या झाडातून आलो.
हो, असंही सांगितलं जातं.
किंवा कधी फक्त गूढपणे हसायचे. म्हणजे त्यांचं येणंच मुळी अद्भुत होतं.
नक्कीच. आणि या गूढतेचा परिणाम लोकांवर झाला असणार. यामुळेच त्यांच्या भोवती एक वलय तयार झालं. सुरुवातीला ते गावातल्या खंडोबा मंदिरात ध्यान लावून बसले.
अच्छा.
आणि याच काळात चिंतोपंत टोळ, ज्यांना घरी चोळाप्पा म्हणायचे, त्यांची नजर यांच्यावर पडली. त्यांना या योग्यामध्ये काहीतरी वेगळं, एक प्रकारचं चुंबकीय आकर्षण जाणवलं. एक अनामिक आदर वाटू लागला.
आणि मग तर असं म्हणतात की स्वामींनीच ध्यानातून उठून चोळाप्पांना पाहिलं आणि थेट विचारलं.
हो, म्हणाले, तू खूप त्रस्त दिसतोयस, मला तुझ्या घरी घेऊन चल, मला भूक लागलीये.
किती अनपेक्षित, पण अधिकारवाणी होती त्यात.
अगदी. चोळाप्पांसाठी हा क्षणच वेगळा होता. त्यांनी काही विचार न करता स्वामींना घरी नेलं.
आणि ही बातमी मग गावात पसरली असणार.
हो ना, त्यांच्या पत्नीनं पण अगदी श्रद्धेनं स्वागत केलं. घरात जे काही साधं अन्न होतं ते प्रेमानं वाढलं आणि स्वामींनी ते कसं स्वीकारलं, अगदी लहान मुलासारखं, निरागसपणे.
अच्छा.
त्या दिवसापासून चोळाप्पांचं घर अक्कलकोटमधलं स्वामींचं पहिला ज्ञात असं निवासस्थान बनलं. आणि मग हळूहळू लोक त्यांना स्वामी समर्थ या नावानं ओळखू लागले, म्हणजे सर्वशक्तिमान स्वामी.
चोळाप्पांच्या घरी राहिल्यावर स्वामींची ओळख अधिक घट्ट झाली असेल, पण त्यांचं वागणं ते सामान्यांना पटकन कळणारं नव्हतं असं ऐकतो.
बरोबर. कधी तासनतास समाधीत शांत, तर कधी लहान मुलासारखे गावात फिरायचे. अंगावर फक्त कमरेला वस्त्र, कफनी.
कधी स्वतःशीच बोलायचे, हसायचे, कधी कधी तर लोकांना दगडी मारायचे.
दगड?
हो, पण गंमत म्हणजे ज्यांना तो दगड लागायचा त्यांना नंतर त्याचा अनुभव आशीर्वादासारखा यायचा.
अच्छा, हे वेगळंच आहे.
हे जे वागणं आहे ना, याला अवधूत अवस्थेशी जोडलं जातं.
अवधूत अवस्था म्हणजे?
म्हणजे अशी व्यक्ती जी सांसारिक नियमांच्या, चांगल्या वाईटाच्या, मान अपमानाच्या पलीकडे गेलेली असते, द्वैताच्या पलीकडे. ही अवस्था दत्तात्रय परंपरेशी जोडली जाते. त्यामुळे त्यांच्या वरवर विचित्र वाटणाऱ्या कृतींमागेही खोल अर्थ आणि करुणा असायची. ते प्रत्येक कृतीतून काहीतरी शिकवत होते नकळतपणे.
याचं एखादं उदाहरण, म्हणजे त्यांच्या करुणेचं?
हो, नक्कीच. एक बाई होती, तिचा मुलगा अगदी मरणासन्न अवस्थेत होता. डॉक्टरांनी आशा सोडलेली.
अरे रे.
ती त्याला घेऊन स्वामींपुढे आली. स्वामींनी फक्त जमिनीवरची चिमूटभर धूळ घेतली आणि त्याच्या कपाळाला लावली.
फक्त धूळ?
हो, आणि काही वेळात तो मुलगा उठून बसला, अगदी बरा झाला.
अविश्वसनीय.
याच प्रकारचा अनुभव एका शेतकऱ्याचा पण आहे. दुष्काळ आणि कर्जानं तो पार खचून गेला होता. स्वामींनी त्याला मूठभर धान्य दिलं आणि सांगितलं, हे पेर. त्यानं ते श्रद्धेनं पेरलं.
आणि?
आश्चर्य म्हणजे त्या वर्षी फक्त त्याच्याच शेतात भरघोस पीक आलं, बाकी सगळीकडे दुष्काळ होता.
बापरे. या घटनांनाच लीला म्हणतात, बरोबर?
अगदी, म्हणजे दैवी खेळ. यातून स्वामींची शिकवण लांबलचक भाषणांमधून नव्हती, तर प्रत्यक्ष कृतीतून, अनुभवातून मिळत होती. आणि यातला महत्वाचा मुद्दा हा की श्रद्धेच्या पातळीवर नेहमीचे कार्यकारण भावाचे नियम कसे बदलू शकतात, याचं हे जणू प्रात्यक्षिक होतं.
त्यांच्या शिकवण्याची पद्धत खरंच खूप वेगळी होती. तो एका अहंकारी विद्वानाचा किस्सा पण खूप प्रसिद्ध आहे.
हो, जो शास्त्रार्थ करायला आला होता.
बरोबर. स्वामींनी त्याला जवळ चरणाऱ्या म्हशीकडे बोट दाखवलं आणि विचारलं, तू मोठा ज्ञानी आहेस ना, मग हिच्या तोंडून वेद वदून दाखव.
आणि त्या विद्वानाने काय उत्तर दिलं असेल?
त्यानं अर्थातच उपहासाने म्हटलं की हे शक्य नाही.
मग?
मग स्वामींनी फक्त त्या म्हशीच्या डोक्यावर हात ठेवला आणि काय आश्चर्य, ती म्हैस स्पष्ट संस्कृतमध्ये वेद म्हणू लागली.
विचार करा, त्या विद्वानाचं काय झालं असेल.
त्याचा सगळा अहंकार गळून पडला असेल.
नक्कीच. यातून स्वामींनी काय दाखवलं की खरं ज्ञान हे फक्त पुस्तकात किंवा पांडित्यात नाहीये, ते चैतन्याच्या पातळीवर कुठेही कशातही प्रगट होऊ शकतं. अहंकार फक्त आड येतो.
अगदी. आणि अजून एक आठवतंय, एका श्रीमंत व्यापाऱ्यानं चांगले महागडे आंबे आणले होते. आणि त्याचवेळी एक गरीब म्हातारी बाई सुकलेली भाकरी घेऊन आलेली. स्वामींनी ते आंबे बाजूला ठेवले आणि ती सुकी भाकरी उचलली आणि अगदी प्रेमाने खाल्ली.
आणि त्या व्यापाऱ्याला काय म्हणाले?
त्याला सांगितलं, अरे चव अन्नात नसते, ती देणाऱ्याच्या भावात, त्याच्या भक्तीत असते.
किती साध्या शब्दात त्यांनी भक्तीचं सार सांगितलं.
खरंच.
या सगळ्या लीलांमधून, अनुभवांमधून स्वामींचा एक संदेश लोकांच्या मनात खोलवर रुजला.
जो आजही अनेकांना खूप मोठा आधार देतो.
कोणता?
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो, हे वाक्य तर आजही ऐकायला मिळतं.
हे केवळ शब्द नव्हते, ते एका अनुभवाचं, एका शक्तीचं आश्वासन होतं. श्रद्धा ठेवली की भीती नाहीशी होते आणि एक अदृश्य शक्ती आपल्या सोबत आहे हा विश्वास यातून मिळत होता.
जसजशी स्वामींची कीर्ती वाढली तसतसे काही तर्कनिष्ठ लोक, विशेषतः पाश्चात्य शिक्षण घेतलेले लोक, शंका घेऊन आले असतील ना?
हो, आले ना. यातला एका ब्रिटिश अधिकाऱ्याचा किस्सा खूप सांगतात. हा अधिकारी स्वामींना म्हणजे भोंदू समजत होता. परीक्षा घ्यायला आला होता. त्याने येऊन स्वामींना आव्हानच दिलं. म्हणाला, तुम्ही देव असाल तर ही वाळलेली काठी जिवंत करून दाखवा बघू.
मग स्वामींनी काय केलं?
स्वामी शांत होते. त्यांनी ती काठी घेतली, जमिनीत रोवली, थोडं पाणी टाकलं आणि काय, क्षणार्धात त्या काठीला हिरवी पालवी फुटली.
अरे वा, तो अधिकारी तर थक्कच झाला असेल.
झालाच, पण गोष्ट इथेच थांबली नाही.
अजून काय झालं?
स्वामींनी मग त्या अधिकाऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, बरं, आता मी तुझी परीक्षा घेतो.
स्वामींनी अधिकाऱ्याची परीक्षा घेतली?
हो, आणि मग ते अचानकपणे स्पष्ट, अस्खलित इंग्रजीत बोलू लागले.
इंग्रजीत, जी भाषा त्यांनी कधी वापरली नव्हती.
कधीच नाही. आणि फक्त बोलले नाहीत, तर त्यांनी त्या अधिकाऱ्याचा सगळा भूतकाळ सांगितला. त्याच्या मनातल्या गुप्त गोष्टी, इच्छा, भीती, अगदी आदल्या रात्री त्याच्या बायकोशी त्याचं काय बोलणं झालं होतं तेही सांगितलं.
बापरे, काय अवस्था झाली असेल त्या अधिकाऱ्याची?
कल्पनाच केलेली बरी. त्याचा सगळा तर्कावरचा विश्वास उडून गेला. त्याला जाणवलं की ही शक्ती मानवी बुद्धीच्या खूप पलीकडची आहे. तो सरळ शरण आला, माफी मागितली. या घटनेतून केवळ स्वामींची सर्वज्ञता दिसत नाही, तर श्रद्धा आणि तर्क यांच्या संघर्षात अनुभवाला जे प्राधान्य मिळतं ते अधोरेखित होतं. तर्काच्या मर्यादा आणि श्रद्धेचं सामर्थ्य एकाच वेळी दिसतं.
त्यांची शक्ती फक्त असे चमत्कार दाखवण्यापुरती नव्हती, तर ती जीवन देणारी सुद्धा होती. तो बाळप्पा नावाच्या भक्ताच्या मुलाचा किस्सा.
हो, तो तो खूपच हृदयस्पर्शी आहे. बाळाप्पांचा मुलगा गंभीर आजारी होता आणि डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं होतं. पण त्याची आई शेवटचा उपाय म्हणून त्या मुलाचं शरीर घेऊन स्वामींकडे आली.
काय करुण प्रसंग असेल तो.
खूपच. स्वामींनी शांतपणे पाहिलं. काही वेळ ते आपल्या नेहमीच्या कामातच राहिले. घरच्यांची आशा तर संपत चालली होती.
मग?
आणि मग अचानक स्वामी त्या मुलाजवळ गेले, त्याच्या पाठीवर एक थाप मारली आणि ओरडले, अरे उठ, इतका वेळ का झोपलायस? तुझी आई बघ तुझ्यासाठी किती रडतीये.
आणि?
आणि तो मुलगा खरंच उठून बसला, जिवंत झाला.
हे ऐकून पण अंगावर काटा येतोय. म्हणजे मृत्यूवर मात.
हो, या घटनेनंतर लोकांना त्यांच्या समर्थ असण्याचा खरा अर्थ अधिक स्पष्टपणे कळला असेल.
नक्कीच.
इथे ते फक्त मार्गदर्शक नाही, तर संरक्षक आणि जीवनदाता म्हणून समोर येतात. त्यांच्या करुणेला आणि सामर्थ्याला खरंच मर्यादा नव्हत्या.
पण महत्वाचं म्हणजे हे सामर्थ्य त्यांनी कधी स्वतःसाठी वापरलं नाही. ते नेहमी इतरांसाठीच होतं.
आणि त्यांचं हे संरक्षण फक्त त्यांच्या जवळ असणाऱ्यांपुरतंच नव्हतं, ते दूर असलेल्या भक्तांपर्यंत पण पोचायचं असंही ऐकलंय.
अगदी. एका भक्ताचं जहाज समुद्रात मोठ्या वादळात सापडलं होतं.
हो, हा किस्सा मला माहिती आहे थोडा.
सगळ्या आशा संपल्या होत्या, तेव्हा त्यांना अगदी मनापासून स्वामींचा धावा केला.
आणि त्याच वेळी अक्कलकोटमध्ये काय घडलं?
त्याच क्षणी इथे अक्कलकोटमध्ये स्वामी अचानक उठले. आश्रमातल्या एका खांबाला त्यांनी घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात हलू लागले. जणू काहीतरी प्रचंड शक्तीला ते अडवत आहेत, थोपवून धरत आहेत. ते ओरडत होते, थांब थांब, मी तुला बुडू देणार नाही. काही वेळानं ते शांत झाले.
आणि तिकडे समुद्रात?
नंतर तो भक्त परत आला आणि त्यानं सांगितलं की वादळाच्या अगदी ऐन भरात जेव्हा वाटलं की आता जहाज बुडणार, तेव्हा एका तेजस्वी हाताने जहाजाला आधार दिला आणि वाचवलं.
आणि ही वेळ आणि स्वामी इथे खांबाला धरून होते ती वेळ एकच होती.
अगदी तीच वेळ होती.
अविश्वसनीय. यातून त्यांची सर्वव्यापकता सिद्ध होते.
हो ना. आणि भक्तांशी त्यांचं जे एक अदृश्य नातं होतं ते स्पष्ट होतं. श्रद्धा हेच भक्तांसाठी सर्वात मोठं कवच होतं. अंतर फक्त शरीराचं होतं, चैतन्याच्या पातळीवर ते नेहमी जोडलेले होते.
स्वामींनी अक्कलकोटमध्ये जवळजवळ 22 वर्ष वास्तव्य केलं. या काळात कितीतरी लोकांना त्यांनी आधार दिला असेल.
अगणित लोकांना.
पण म्हणतात ना, घेतलेल्या देहाला त्याचा त्यागही करावा लागतो. स्वामींनीही त्याचे संकेत द्यायला सुरुवात केली होती का?
हो, शेवटच्या काळात ते आपल्या शिष्यांना आणि भक्तांना शारीरिक वियोगासाठी जणू तयार करत होते. ते म्हणू लागले, मीच नृसिंह सरस्वती आहे.
नृसिंह सरस्वती म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे तिसरे अवतार.
बरोबर. आणि त्यांनी हेही सांगितलं, मी गेलो असं समजू नका. माझी हाडे इथं नसतील, पण माझा आत्मा या वटवृक्षात नेहमी वास करेल.
म्हणजे ते आपल्या शाश्वत अस्तित्वाची ग्वाही देत होते.
अगदी. ते देहाच्या पलीकडच्या अस्तित्वाकडे निर्देश करत होते.
त्यांनी स्वतःची ओळख नृसिंह सरस्वती म्हणून उघड करणं याला काय विशेष अर्थ आहे का त्यांच्या कार्याशी संबंधित?
असं म्हणता येईल. नृसिंह सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यानंतरचे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात, जे कर्दळी वनात गुप्त झाले होते. स्वामींनी स्वतःला तेच सांगून त्या परंपरेशी स्वतःला जोडलं. जणू त्यांच्या कार्याची आणि परंपरेची ती एक प्रकारची पूर्तता होती. आणि महासमाधी म्हणजे काय, तर योग्यांची सदेह आणि सज्ञान देहत्याग करण्याची प्रक्रिया.
म्हणजे तो अंत नाही.
नाही, तो अंत नाही. ते एका अवस्थेतून दुसऱ्या अधिक व्यापक अवस्थेत जाणं आहे.
अखेर 1878 साल आलं. चैत्रवद्य त्रयोदशीचा दिवस.
स्वामींनी महासमाधी घेण्याचा निर्णय घेतला होता.
हो, तो दिवस उजाडला. त्या दिवशी त्यांनी स्वतः सगळ्यांना प्रसाद वाटला, शेवटचा उपदेश केला आणि पुन्हा एकदा तोच संदेश दिला.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर. मग सूर्यास्ताच्या वेळी ध्यानस्थ अवस्थेत वटवृक्षाजवळ जी समाधी तयार केली होती, तिथे ते शांतपणे आसनस्थ झाले आणि त्यांनी देह ठेवला.
हा त्यांच्या शारीरिक उपस्थितीचा शेवट होता.
हो, पण त्यांच्या चैतन्यमय अस्तित्वाचा तो एक नवा प्रारंभ होता असं भक्त मानतात. त्यांच्या जाण्यानं भक्तांना प्रचंड दुःख झालं, साहजिकच. पण अनेकांना त्यांचा अनुभव, त्यांचं मार्गदर्शन पूर्वीपेक्षाही जास्त तीव्रतेने येऊ लागलं.
म्हणजे स्वप्नात, दृष्टांतातून?
हो, स्वप्नातून, दृष्टांतातून, प्रार्थनेला मिळालेल्या उत्तरांमधून. त्यांनी दिलेलं वचन ते आजही पाळत आहेत अशी भक्तांची श्रद्धा आहे.
आणि जिथे त्यांनी देह ठेवला तिथे आज एक भव्य समाधी मंदिर आहे आणि तो वटवृक्ष पण आहे, त्यांच्या अस्तित्वाचं प्रतीक म्हणून.
हो, आजही लाखो लोक तिथे जातात, आपली श्रद्धा अर्पण करतात, त्यांच्या नावाचा जप करतात.
खरंच.
त्यामुळे स्वामी समर्थ हे केवळ इतिहासातले एक संत नाहीत, ते एक जिवंत श्रद्धास्थान आहेत, एक शाश्वत तत्व आहेत. त्यांची कथा कुठल्या पुस्तकात किंवा काळात संपत नाही, ती आजही प्रत्येक भक्ताच्या अनुभवातून जिवंत राहते.
आज आपण श्री स्वामी समर्थांच्या या गूढ आगमनापासून त्यांच्या अद्भुत लीला, त्यांची साधी पण प्रभावी शिकवण आणि महासमाधीनंतरच्या त्यांच्या शाश्वत अस्तित्वापर्यंतचा प्रवास उलगडण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट मात्र सातत्याने समोर येत राहिली, ती म्हणजे श्रद्धेची ताकद. आणि अर्थातच भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनातील तो चिरंतन दिलासा.
निश्चितच. एका सद्गुरूचं अस्तित्व हे देहाच्या पलीकडचं कसं असू शकतं आणि त्यांच्यावरची श्रद्धा भक्ताला स्थळ काळाच्या मर्यादा ओलांडून कसा अनुभव देऊ शकते, हा विचार खूप महत्वाचा आहे.
बरोबर.
त्यांच्या शिकवणीतला साधापणा आणि कृतीतून दिलेलं ज्ञान हे आजही अनेकांसाठी मार्गदर्शक ठरतं.
या सखोल चर्चेतून स्वामी समर्थांच्या व्यक्तिमत्वाचे आणि कार्याचे अनेक पैलू निश्चितच आपल्यासमोर आले. यात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आणि ऐकणाऱ्यांसाठी शेवटी एक विचार कदाचित सोडून जाता येईल.
कोणता?
आजच्या जगात जिथे आपण तर्क आणि पुराव्यांना खूप महत्त्व देतो, तिथे मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचा अनुभव घेण्यासाठी केवळ श्रद्धा पुरेशी आहे का, की त्या श्रद्धेला काही कृतीची, काही साधनांची जोड द्यावी लागते? यावर प्रत्येकाने स्वतःसाठी विचार करायला हरकत नाही.
खरंय, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.